नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज पस्तीस दिवस पूर्ण झाले आणि आज वाल्मिक कराडची जी कस्टडी आहे ती देखील संपताना आपल्याला पाहायला मिळते. एक जानेवारीला मध्यरात्री वाल्मिक कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन चौदा दिवसांची पोलीस कोठडी जी आहे ती सुनावण्यात आली होती. ती कोठडी आज संपते. त्याला बीडमधून केज न्यायालयामध्ये हजर देखील केलं जाणार आहे. केज न्यायालय आता वाल्मिक कराडबाबत काय निर्णय घेतं, त्याला पोलीस कोठडी मिळते की न्यायालयीन कोठडी मिळते, कारण वाल्मिक कराडवर मकोका असेल किंवा मग संतोष देशमुखांच्या खुना प्रकरणातला गुन्हा असेल तर हा गुन्हा नसल्यामुळे मग तो जामिनासाठी अर्ज दाखल करतो का, असे सगळेच प्रश्न जे आहेत ते आता निर्माण झालेले आहेत. आणि याच विषयावर चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. समृद्धी, वाल्मिक कराडची कोठडी आज संपतीये, त्याला बीडमधनं केज न्यायालयामध्ये नेण्यात येते, तर दुसऱ्या बाजूला वाल्मिक कराडच्या आईसह तिथले जे ग्रामस्थ आहेत ते आता तिथे आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहेत. वाल्मिक कराड बाबतचे वरचे जे काही गुन्हे आहेत ते सगळे मागे घ्या अशी त्यांची प्रमुख मागणी आढळतीये. दुसऱ्या बाजूला बंदोबस्त जो आहे तो बीड मधला वाढलेला आहे. वाल्मिकची वाल्मिकला आता केजला घेऊन जाण्याची प्रक्रिया देखील सुरू झालेली आहे. आत्ताचे काय अपडेट आहे?
अ, नक्कीच संकेत, आत्ता जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी आपण बघतोय की खरं तर कालच वाल्मिक कराडला न्यायालयात हजर केलं जाईल अशी चर्चा सगळी चालू होती, मात्र नंतर कळलं की काल न्यायालयात हजर केलं गेलं नाही. त्यामुळे खरं तर आज सकाळी सकाळ सकाळच म्हणजे आज स्पेशल कोर्ट जे आहे ते आज असणार आहे आणि त्याच्या अंतर्गत आज सुनावणी जी आहे ती पार पडेल. या सगळ्यामध्ये आपण बघतोय की आज सकाळी खरं तर एक खूप मोठा आदेश या सगळ्या प्रकरणातला लागू करण्यात आला, तो म्हणजे जमावबंदीचा आदेश. संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आलेले आहेत. अर्थात त्याखाली आता कुणालाही आंदोलन मोर्चे करता येणार नाहीयेत, परवानगीशिवाय एकत्र येता येणार नाहीये. पाच पेक्षा जास्त लोक एकत्र येऊन कुठल्याही पद्धतीचं निदर्शन असतील किंवा असं काही करू शकणार नाहीयेत. कारण मला असं वाटतंय की या सगळ्या मागे खूप विचार करून घेतला गेलेला हा निर्णय, कारण एका बाजूला आपण बघतोय की वाल्मिक कराडला न्यायालयात नेण्यात आलेला आहे, अर्थात सुनावणी चालू आहे. या सुनावणीच्या अंती काहीही होऊ शकतं. जसं आपण म्हणतोय की कदाचित त्याला न्यायालयीन कोठडी मिळू शकते किंवा कदाचित जामिनासाठी अर्जही होऊ शकतो, जामीन मिळणार का, असे खूप सगळे प्रश्न यामध्ये उपस्थित आहेत. मात्र आतापर्यंत आपण बघितलं की केवळ या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांच्या बाजूने बोलणारे खूप लोक होते, मोर्चे आंदोलन बरंच काही काही झालं होतं. मात्र पहिल्यांदाच या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच्या घरचे जे आहेत, कुटुंबीय जे आहेत ते समोर आलेले पाहायला मिळतात. आतापर्यंत सुद्धा म्हणजे अगदीच सुरुवाती सुरुवातीच्या काळात ज्या वेळेस वाल्मिक कराडचं नाव या प्रकरणामध्ये येत होतं त्यावेळेस त्याच्या काही समर्थकांकडून त्या ठिकाणी एक मोर्चा काढण्यात आला होता. मात्र त्याच्या कुटुंबियांपैकी कधीच कुणीच आजतागायत समोर आलेलं नव्हतं. आणि आज आपण बघतोय की थोडंसं आपण म्हणू शकतो की वाल्मिक कराडच्या बाजूने सुद्धा एक इमोशनल टच देण्याचा किंवा सिंपती गोळा करण्याचा हा सगळा प्रयत्न आहे असं वरवररित्या दिसून येत आहे. कारण जसं आपण बघतोय की एका बाजूला संतोष देशमुख यांची आई आहे, पत्नी आहे, त्यांची मुलं आहेत, भाऊ बहीण आहेत, हे सगळेच जण संतोष देशमुख यांच्यासाठी न्याय मागताना दिसत आहेत. तर आता दुसरीकडे चक्क वाल्मिक कराड यांच्या आई सुद्धा आज आपण बघितलं की त्यांच्या इथे सुद्धा निदर्शनं चालू होती आणि माझ्या मुलावरचे सगळे गुन्हे खोटे आहेत, त्यांचे सगळे गुन्हे मागे घ्या अशा प्रकारे घोषणाबाजी चालू होती. गावातल्या काही आणखी महिला सुद्धा होत्या, जवळपास पन्नास साठ महिला बसून या सगळ्या घोषणाबाजी करत होत्या. त्यामुळे आता कुठेतरी दोघांचे कुटुंबीय यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाल्यामुळे कुठेतरी एखादा काही अनुचित प्रकार घडू शकतो किंवा मग जास्त वातावरण चिघळण्याची शक्यता असल्यामुळेच कदाचित या सगळ्याची थोडीशी पूर्वकल्पना कदाचित प्रशासनाला असेल आणि त्या दृष्टिकोनातूनच खरं तर जमावबंदीचे आदेश जे आहेत ते घालण्यात आले असतील. दुसरीकडे आपण बघतोय की आता केज न्यायालयामध्ये या सगळ्या प्रकरणाची सुनावणी चालू आहे. आपण जसं मगाशी तू म्हटलास की अजूनपर्यंत तीनशे दोन मध्ये वर्ग करण्यात आलेला नाहीये वाल्मिक कराडला, तर दुसरीकडे मकोका सुद्धा लावण्यात आलेला नाहीये, त्यामुळे कदाचित न्यायालयीन कोठडी सुद्धा मिळू शकते. खरं तर तसंच आपण पाहायला गेलो संकेत, तर पूर्ण हा जो काही चौदा दिवसांचा काळ होता, पोलीस कोठडी होती, या पोलीस कोठडीत आतापर्यंत वाल्मिक कराडचा तपास नेमका काय झाला, त्याच्या तपासात काय समोर आलं, तो खरंच दोषी आहे नाहीये, काय नेमकं पोलिसांच्या हाती लागलं याविषयी आपल्याला एक खडाभर सुद्धा माहिती अजूनही नाहीये. कारण अशा प्रकारचं कुठलंही प्रेस रिलीज आलं नाही, पोलिसांनी कधी तसं काही सांगितलं नाही, सीआयडी किंवा एसआयडीच्या ऑफिसर्स कडून सुद्धा तशी कुठली अधिकृत माहिती अजून देण्यात आली नाहीये. त्यामुळे खरंच हा तपास कुठल्या दिशेने चाललेला आहे, खरंच तपासात वेग आलाय का, पोलिसांना जे जे काही इनपुट्स हवे होते वाल्मिक कराडकडून, म्हणजे आपल्याला हे माहितीच आहे की पोलीस कोठडीत असताना पोलिसांना आरोपीकडून माहिती गोळा करायची असते, तर अशा पद्धतीची माहिती वाल्मिक कराडकडून तितकीशी गोळा केली गेली आहे का, त्यांनी चौकशीत सहकार्य केलंय का, हे काहीच माहित नाहीये. त्यामुळे आता तरी हे सांगणं तसं कठीण आहे की न्यायालयीन कोठडी मिळेल की मग जामिनासाठी अर्ज होईल, काहीही होऊ शकतं. त्या त्यामुळे आता जरी आपण पाहिलं तर नेमकं या न्यायालयात काय होतं हे सगळं न्यायालयाचा निर्णय आल्यावरतीच आपल्याला समजेल.
निश्चितच समृद्धी, आता विशेष सरकारी वकील जे आहेत ते केज न्यायालयामध्ये दाखल झालेले आहेत आणि न्यायाधीश एन डी डोळे यांच्या समोर ही सगळी सुनावणी जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. काल विष्णू चाटेला ज्यावेळी न्यायालयीन कोठडी झाली त्यावेळी अनुपस्थित असणारे सरकारी वकील सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले पाहायला मिळत आहे. काल ज्यावेळी त्यांच्यावर या सगळ्या अनुषंगाने टीका टिप्पणी झाली त्यावेळी एक प्रतिक्रिया अशी समोर आली की कालच्या सुनावणीच्या वेळी या सरकारी वकिलांनी उपस्थित राहणं गरजेचं नव्हतं किंवा तशी काही फॉर्मॅलिटी नव्हती, त्यामुळे ते या ठिकाणी येऊ शकले नाहीत. आज मात्र ते या ठिकाणी आहेत. आता जर समृद्धी दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं तर वाल्मिकची आई तर तिथे उपोषणाला बसली होती, मात्र आता त्याचे समर्थक तिथला राणी लक्ष्मीबाई नावाचा टॉवर आहे त्या टॉवरवर चढून आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत आणि आता वाल्मिकला देखील केज कोर्टामध्ये अगदी काही वेळामध्ये हजर करण्यात येणार आहे. सुट्टीच्या दिवशी हे सगळं न्यायालय चं कामकाज सुरू होताना पाहायला मिळत आहे?
नक्कीच आपण बघतोय की आज मकर संक्रांत आहे आणि मकर संक्रांतीच्या दिवशी कोर्टाला प्रशासकीय खात्यांना सुट्टी असते आणि तसं असून सुद्धा आज स्पेशल कोर्ट जे आहे ते मी मगाशी सांगितलं तसं स्पेशल कोर्ट आज आयोजित करण्यात आलेला आहे आणि त्या अंतर्गत आजची ही सगळी सुनावणी पार पडणार आहे. थोड्याच वेळात ही सुनावणी खरं तर चालू होईल. मात्र आपण जे बघतोय की आता हे जे आंदोलन चालू आहे, जसं एक काल आंदोलन झालं होतं तशाच पद्धतीने आज टीट फॉर टॅट आपण ज्याला म्हणतो ना, जशाच तसे तशा पद्धतीची ही एक मला वाटतंय की माइंड गेम खेळला जातोय की काय असं कुठेतरी शक्यता निर्माण झालेली आहे किंवा सिंपती गोळा करण्यासाठी लोकांच्या सद्भावना किंवा संवेदनशीलता लोकांची आणखी जास्त तीव्र करण्यासाठी हे सगळं चालू आहे का असं आपण नक्कीच म्हणू शकतो. कारण ज्या वाल्मिक कराडचं या सगळ्या प्रकरणात सगळ्यात मोठं नाव आलं, वाल्मिक कराडला आका असं संबोधण्यात आलं होतं, त्याच्याच अंतर्गत त्याच्याच सांगण्यावरून हे सगळे प्रकरणं चालू होती असं म्हटलं जात आहे. वाल्मिक कराडची इतकी मोठमोठी प्रकरणं रोज काही ना काही आपल्या समोर येताना दिसतंय. कधी शेतकऱ्यांबरोबर केलेला घोळ असेल किंवा पुण्यातली बेहिशेबी मालमत्ता असेल किंवा ड्रायव्हरच्या नावावर घेतलेले भले मोठमोठे फ्लॅट्स असतील, दुकानं असतील, दुसऱ्या पत्नीच्या नावावर असलेली मालमत्ता असेल, असे बरेच प्रकरणं आहेत जे वाल्मिक कराडची रोज दिवसेंदिवस बाहेर येताना दिसतात. मात्र तरी सुद्धा वाल्मिक कराड अतिशय धुतल्या तांदळासारखा आहे असं सांगण्याचा हा सगळा कुठेतरी एक खटाटोप त्याच्या समर्थकांकडून चालू असलेला दिसतोय. कारण अर्थातच आज पोलीस कोठडी संपत असल्यामुळे आजचा दिवस वाल्मिक कराडसाठी खूप जास्त महत्वाचा आहे. पुढे नेमकं काय होईल हे सगळं आजच ठरणार आहे. त्यामुळे कुठेतरी एक आपण म्हणतो की मॅन्युप्युलेशन ज्याला म्हणतो ना आपण, त्या पद्धतीचं हे सगळं चालू आहे की काय असं कदाचित शक्यता वाटतीये. कारण ज्या पद्धतीचं आंदोलन काल संतोष देशमुख यांच्या भावाने केलं होतं तशाच पद्धतीचं आंदोलन आज करून मग आंदोलनाला आंदोलनानेच उत्तर दिलं जातंय की काय, अशी एक संपूर्ण चित्र सध्या बीडमध्ये, परळीमध्ये आणि केज न्यायालयाच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये हे सगळं क्रिएट केलं जातंय. पण खरं तसंच पाहायला गेलं तर आता हे जे काही चालू आहे या सगळ्यावरून बीडमधलं प्रकरण किती नाजूक झालंय हे मात्र आता आपल्याला समजू शकतं. कारण आतापर्यंत वाल्मिक कराडचे समर्थक हे अशा पद्धतीने आक्रमक स्वरूपाची आंदोलनं करताना आपल्याला कुठेही दिसले नव्हते. त्यामुळे खरं तर जो जमावबंदीचा आदेश घालण्यात आलाय तो अतिशय चांगला आहे. मात्र दुसरीकडे तिथलं जे काही स्थानिक प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, त्यांच्यावरची जबाबदारी पण तितकीच जास्त वाढलेली आहे की कुठलाही अनुचित प्रकार या दोन गटांमध्ये घडता कामा नये. दुसरीकडे आपण एक असंही म्हणू शकतो की कालच संतोष देशमुख यांच्या पत्नी ज्या आहेत अश्विनी देशमुख यांनी जबाब नोंदवला होता, ज्या जबाबात त्यांनी ठळकपणे असं म्हटलेलं होतं की वाल्मिक कराड आणि विष्णू साठे या दोघांकडून संतोष देशमुख यांना एक महिना आधीपासूनच धमकीचे फोन कॉल्स येत होते, धमक्या दिल्या जात होत्या आणि त्यामुळे स्वतः संतोष देशमुख हे खरं तर प्रचंड अस्वस्थ होते, चिंतेत होते, असं एक खूप महत्वाचं स्टेटमेंट या सगळ्यातला महत्वाचा जबाब काल सीआयडीने नोंदवला. त्यामुळे या सगळ्या जबाबावरच पुढे आज जे काही कोर्टात होईल ते खरं तर या जबाबावरती अवलंबून असणार आहे. कदाचित असंही होऊ शकतं की स्वतः संतोष देशमुख यांच्या पत्नीनेच अशा प्रकारचा जबाब दिल्यामुळे कदाचित वाल्मिक कराडला तीनशे दोन मध्ये वर्गही केलं जाऊ शकतं आणि आज त्याच्यावरती मकोका सुद्धा लागू शकतो. म्हणजे आपण अगदीच निगेटिव्ह नाही म्हणू शकत या सगळ्यामध्ये, कदाचित काहीतरी पॉझिटिव्ह कारवाई सुद्धा होऊ शकते. त्यामुळे कुठेतरी वातावरण आणखी चिघळण्याची शक्यता आहे. त्यामुळे बीडमधलं सध्याचं वातावरण बघता पोलीस प्रशासनाची जबाबदारी खूप जास्त वाढलेली दिसून येते.
समृद्धी, आता जी बातमी समोर येते त्या अनुषंगानं पोलिसांकडून कराडच्या दहा दिवसाच्या कस्टडीची मागणी जी आहे ती करण्यात आलेली आहे. पुन्हा एकदा त्याला पोलीस कोठडी द्यावी अशी पोलिसांची मागणी आहे. कदाचित या चौदा दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये जी एस आय टी कमिटी होती त्या एस आय टी कमिटीने त्याचा अहवाल घेतला. मात्र आता काल पुन्हा जी एकदा पुनर्गठित ही सगळी एस आय टी झालेली आहे, मग आठ जे सदस्य होते त्यांना बाहेर काढून पुन्हा पूर्वी जी दहा जणांची होती ती आता नऊ जणांचीच एस आय टी कमिटी जी आहे असणार आहे. या सगळ्या तपासाच्या अनुषंगानं या कोठडीची मागणी झाली असं वाटतंय.
हो, नक्कीच असं आपण नक्कीच म्हणू शकतो, कारण पहिल्यापासूनच आपण बघतोय की ज्यावेळी सीआयडी कडे हा सगळा गुन्हा देण्यात आला होता त्याच्या आधी पोलिसांकडे होता, पोलिसांकडे होता तेव्हा सुद्धा वाल्मिक कराडच्या जवळचे काही पोलीस त्यामध्ये होते, सीआयडी कडे आला तेव्हा सुद्धा तसंच काहीसं घडलेलं होतं, एसआयटी मध्ये सुद्धा तसंच काहीसं घडलं होतं. प्रत्येक ठिकाणी वाल्मिक कराडच्या जवळचे असणारे पोलीस ऑफिसर्स हे त्या त्या समित्यांमध्ये आपल्याला असल्याचं आढळून आलं होतं. त्यामुळे हे सगळे जे आता रिशफल करण्यात आलेले आहेत आणि नवीन एक पुन्हा एकदा समिती गठीत करण्यात आली आहे, त्या समितीला कदाचित या सगळ्यामध्ये आणखी जास्त तपास करायचा असू शकतो. खरं तर तसंच पाहायला गेलं तर प्रकरण इतकं जास्त गंभीर आहे की चौदा दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये खरंच या सगळ्याचा तपास लावणं किंवा आरोपीकडून जितक्या काही गोष्टी पोलिसांना हव्या आहेत तितकी चौकशी काढून घेणं हे तसं शक्यच नाहीये. त्यामुळे नक्कीच ही जर आणखी दहा दिवसांची पोलीस कोठडीची मागणी पोलिसांकडून करण्यात आली असेल तर ती तशी पाहायला गेल्यास कदाचित मान्यही होऊ शकते. कारण अर्थातच पुन्हा एकदा अश्विनी देशमुख यांचा जो जबाब आला त्या जबाबावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असणार आहेत. जसं अश्विनी देशमुख यांनी एका माध्यमाशी बोलताना सुद्धा त्या म्हणाल्या होत्या की महिनाभर आधीपासून जेव्हा वाल्मिक कराड यांना वाल्मिक कराडकडून विष्णू साठेकडून संतोष देशमुख यांना धमक्या येत होत्या, त्यानंतर ते अस्वस्थ होते, त्यानंतर ते लातूरला सुद्धा गेले होते आणि या सगळ्या नंतर त्यांनी स्वतः पत्नीजवळ ही चिंता सुद्धा बोलून दाखवलेली होती की हे लोक गुंड प्रवृत्तीचे आहेत, त्यामुळे मला कुठेतरी भीती वाटतेय, हे माझ्या जीवाला काही ठेस पोहोचवू शकतात, मला मारहाण सुद्धा करू शकतात, अशा प्रकारची कल्पना त्यांना देण्यात आली होती, पत्नीला देण्यात आली होती. त्यामुळे पत्नीने सुद्धा त्यांना सांगितलं होतं की ठीक आहे मग तुम्ही गावाकडे जाऊ नका, तुम्ही लातूरमध्ये थोडे दिवस थांबा. त्यामुळे ते त्या पद्धतीने एक दोन दिवसांसाठी लातूरमध्ये सुद्धा थांबलेले होते. मात्र पुन्हा त्यांना गावाकडून कोणाचे तरी फोन कॉल्स यायला चालू झालं आणि मग त्या फोनसाठी म्हणून त्यानंतर संतोष देशमुख हे पुन्हा मस्साजोगला गेले आणि त्यानंतर हे सगळं जे आहे ते प्रकरण घडलेलं आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये अ, त्यांच्या पत्नीने जे काही पोलिसांना सांगितलंय, सीआयडीच्या जबाबात जे काही सांगितलंय त्या अनुषंगाने पोलीस कोठडीची ही जी मागणी आहे त्यामुळेच करण्यात आलेली असू शकते. कारण ह्या सगळ्या जबाबातल्या किती गोष्टींमध्ये तथ्य आहे, खरंच अशा प्रकारच्या धमक्या देण्यात येत होत्या का वगैरे हे सगळं शोधण्यासाठी कदाचित पोलीस कोठडी जी आहे ती मागण्यात आलेली असू शकते. आणि अर्थात आपण म्हणतोय की जेव्हा आपण असं म्हणतो की तीनशे दोन मध्ये वर्ग करा किंवा मग मकोका लावा, त्यासाठी पोलिसांकडे पोलीस कोठडी असणं, कस्टडी असणं वाल्मिक कराडची ही खूप जास्त गरजेची आहे. कारण न्यायालयीन कोठडीमध्ये अर्थातच पोलिसांना मर्यादा खूप असतात. जसं आपण बघितलं की काल विष्णू चाटेला सुद्धा न्यायालयीन कोठडी झाली, त्यामुळे न्यायालयीन कोठडी म्हणले की पोलिसांना थोड्याशा मर्यादा असतात तपासासाठी सुद्धा आणि चौकशीसाठी सुद्धा. त्यामुळेच कदाचित वाल्मिक कराडची ही पोलीस कोठडी मागण्यात आली आणि अर्थात वाल्मिक कराडला पुन्हा जर पोलीस कोठडी मिळाली तर कुठेतरी तपासाला आणखी वेग आल्याचं आपल्याला दिसायला पाहायला मिळेल.
निश्चितच आता दहा दिवसांची कोठडी मागवलेली आहे, घेतलेली आहे आणि आता या अवघ्या काही वेळामध्ये म्हणजे सरकारी वकील त्या ठिकाणी आलेत वाल्मिक कराडला घेऊनही. साधारणतः समृद्धी बीड ते केज हे चोपन्न किलोमीटरचं अंतर आहे, त्यामुळं आणि धाऊर मार्गे म्हणजे इकडे परळी मार्गे जे वाल्मिक कराडला नेणार होते अगोदर, मात्र आता तो रूट देखील चेंज करून त्याला धाऊर मार्गे केज कोर्टामध्ये हजर करणार आहेत, कारण परळीमध्ये अर्थातच रोष मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतोय. काल धनंजय देशमुखांनी देखील सीआयडी आणि एसआयडीच्या पथकाची भेट घेतली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर, संवेदनशीलतेच्या पार्श्वभूमीवर हा सगळा निर्णय घेण्यात आलेला आहे. निश्चितच वाल्मिक कराड प्रकरण बदलचे जे काही अपडेट असतील ते आपण आपल्या टॉप न्यूज मराठीच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणारच आहोत आणि वाल्मिक कराडला कोठडी होते, बेल होते की जेल होते या सगळ्याबाबतचे अपडेट्स देखील आम्ही घेऊन तुमच्यापर्यंत अगदी काही वेळातच येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.